तर नमस्कार मित्रांनो, जय मल्हार सगळ्यांना. आज आपण जेजुरीचं पार्ट 2 म्हणजे जेजुरीचं जुनं मंदिर जे आहे कडेपठार, कडेपठारची आज तुम्हाला मी माहिती सांगणार आहे मित्रांनो. त्याची जे जे त्या रोडला जाताना मंदिरं लागतात, वर चढताना म्हणजे मंदिरावरती, ते सगळी टोटली मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. <clears throat> Jejuri नगरी व गडाचे नैऋत्य दिशेने कडेपठार हे खंडोबाचे मूळ स्थान आहे. समुद्रसपाटीपासून 992 मीटर उंचवर व जेजुरी गावापासून 259 मीटर उंच आहे. जेजुरीजवळ आले की ही डोंगर रांगा तुम्हाला दिसते मित्रांनो. म्हणजे जेजुरी तुम्ही येताना तुम्हाला जे डोंगर दिसतात ना, ते आहे कडेपठारचं डोंगर. जेजुरीमधील चिंचेच्या बागेपासून गाडी रस्त्याने कडेपठारच्या पायथ्याला पोचते. तेथे कडेपठारच्या पायथ्याला गेले की तेथून वरती जाण्यासाठी पायरीचा मार्ग आहे. <clears throat> जेजुरी गावातून सुमारे 1.5 किलोमीटर अंतरावर विजाळा हे ठिकाण आहे. विजाळा तेथे पोहोचण्यासाठी 1.5 किलोमीटर अंतर आहे. कडेपठार हे खंडोबाच्या अवताराचे मूळ स्थान, म्हणजे जे खंडोबाचं मूळ स्थान आहे ते कडेपठार हे आहे. त्याचीच तुम्हाला मी माहिती सांगत आहे. जेजुरी गडाचे पूर्वीपासून हे स्थान कडेपठार जेजुरी गावापासून सुमारे 400 फूट उंचीवर आहे. या परिसरात जुन्या काळी वीज पडून झरा उत्पन्न झाला होता, म्हणून या परिसरास विजाळा म्हणतात. येथे पायथ्याला शंकराची मूर्ती असून शेजारी कमानीमधून पायरी मार्गास सुरुवात होते. या रस्त्यावर सुमारे 750 पायरी आहे. जुन्या काळी हा पायरी मार्ग नव्हता, डोंगरातील पायवाटेने चढावे लागत असे. अलीकडे कडेपठार ट्रस्टने भाविकांच्या देणग्यांमधून हा पायरी मार्ग उभारला आहे. काही टप्पे पार करून गेले की वर रस्त्याच्या पश्चिम बाजूस एक घोडे उड्डाणस्थान आहे. पुढील चरण पार करून थप्प्यावर पोचता येते. रस्त्याच्या पूर्व बाजूस एक पश्चिम भूमुखी डोंगराच्या कपारीत बानुबाईचे हे स्थान आहे. बानुबाई ही खंडोबाची दुसरी बायको ही धनगर समाजाची असल्याचे मानले जाते. तर काही कथांमध्ये ती धनगरांनी सांभाळ केलेली बाणासुराची मुलगी असल्याचे मानतात. ती पर्वताची दासी जया असून पार्वतीने दिलेल्या वचनामुळे ती खंडोबाची पत्नी झाल्याचेही मानले जाते. या बाणाईच्या दर्शनाने भुललेला खंडोबा जेजुरी सोडून एका वृद्ध धनगराचे रूप घेऊन तिच्या घरी धनगरवाड्यात चाकरी करू लागला. आपले खरे रूप दाखवून प्रेमबळाने तिला खंडोबाने वश केले व श्रावण पौर्णिमेस तिच्याशी लग्न करून जेजुरीस आणले. या दुसऱ्या विवाहामुळे सरस्वतीचा विवाद होऊ लागले म्हणून खंडोबाने बाणाईला निम्म्या गडावर स्थान दिले व तिला प्रथम दर्शनाचा मान दिला. रोज मध्यरात्रीनंतर खंडोबा बाणाईच्या भेटीस येत असत असे लोक म्हणतात. येथून पुढे थोडे चढले की हा रस्ता जेजुरीगड गडावरून कडेपठारावर आलेला मिळतो. जेजुरीगड आणि कडेपठार यांचा संगम होतो मित्रांनो. तिथून थोडंसं बाणाईच्या मंदिरापासून पुढे गेलं ना की त्या दोघांचा संगम होतो. जेजुरी गडाच्या मागील बाजूने रस्त्यानेही येथे पोचता येते. म्हणजे जेजुरी गडावरनं सुद्धा जाता येतं आणि विजाळं तुम्हाला सांगितलं त्या विजाळ्यामधनं सुद्धा तुम्हाला कडेपठारावर जाता येतं. गडकोटाचे नैऋत्य दिशेस तो डोंगर मध्यावरून जाणारा कडेपठारचा रस्ता. या रस्त्याने डोंगर चढणीचे सुमारे 2-2.5 तास लागतात. गडाच्या मागील विहिरीपासून पुढे गेले की उत्तर दिशेस एक टेकडीवर जाणारा रस्ता दिसतो. टेकडीवरून एक चौथरा असून दुसऱ्या शिलांगणास निघालेली पालखी येथे विसाव्यासाठी थांबते. टेकडीच्या पूर्वेकडून जाणारे रस्ते पुढे दोन टेकडींमधील लवणात पोचतात. येथेही एक चौथरा आहे. हा सुद्धा पालखीचा विसावा. येथून पूर्वेकडून जाणारा रस्ता रमण्यात जातो. पश्चिमेकडील चढणी रस्ता कडेपठारी जातो. चढण संपली की सपाटीचा रस्ता लागतो. येथे रस्त्याचे दोन्ही बाजूस दगडी वस्तूंचे भग्न अवशेष आहेत. काही काही देवड्यांमध्ये पादुका आहेत. सुमारे थोडे चढणीवर वेस आहे. या मार्गावर जुन्या काळी 7 वेस असल्याचा उल्लेख आढळतो. आता फक्त 3च वेस आहेत. पुढे लाल मातीच्या टेकड्या परिसरात लागतात. तेथून मागे वळून पाहिले की जेजुरीचे संपूर्ण परिसर दिसतो. पूर्वेस रमणादरीकडे खाली एका टोकावर एका लहान दगडावर एक मोठी शिळा दिसते. याविषयी अनेक दंतकथा प्रचलित आहेत. काही जण या सासूसुना असून सुनेच्या पाठीवर सासू बसलेली आहे असे म्हणतात. काहींची मते या भांडणे करणाऱ्या सवती आहेत. काही यांना म्हाळसा बानूचे भांडण म्हणतात.
असा विषय आहे मित्रांनो. तिथं त्या दगडावरती दगडं आहेत, त्याचा असा विषय आहे. मी प्रॉपर जेजुरीतला आहे, पण मला जशी जशी माहिती मिळालेली आहे मी तशी तशी तुमच्यापर्यंत पोहोचवतो आहे. <clears throat> पुढे चढण लागते, तेथे मध्यावर एक पडकी ओवारी आहे, तिच्या शेजारून पुढे जाता येते. सुमारे एक वेस असून समोरच एक वेस असून तिला संलग्न पूर्वेस एक उत्तराभिमुख ओवरी आहे. भक्तांच्या विसाव्यासाठी केलेली ही व्यवस्था. वेसीमधून थोडे पुढे जाऊन मागे वळून पाहिले की जेजुरीगड व मल्हारीचे विहंगम दृश्य दिसते. काही अंतरावर पुढे गेले की पायरी मार्ग सुरू होतो. पुढे चौतारा दिसतो. तो दुसऱ्या दिवशी शिलांगणा वरून येणारे कडेपठारा पालखीचे विसावा पूर्वेकडील रस्त्याने येऊन येथे पालखी विसावा पश्चिमेकडील पायरी मार्ग कडेपठाराकडे जातो. या पायरी मार्गावर पश्चिम बाजूस एका पाण्याची टाकी आहे. समोरच डोंगराच्या कपारीत पार्श्वभूमी देवडी आहे. ती बाणाई ही खंडोबाची दुसरी बायको ही धनगर समाजाची असल्याने मानले जाते, तर काही कथांमध्ये ती <clears throat> थोडं पुढं वर चढून गेलं की मित्रांनो समोरच जुन्या काळाचं एक देऊळ दिसतं, ते हेगडी प्रधानांचं आहे. हा गंगा जमिनी शब्द असून कन्नडमध्ये हेगडी या शब्दाचा अर्थ प्रधान असाच होता. मार्तंड मल्लासूर युद्धात विष्णूंनी मार्तंडाचे प्रधान बनून युद्ध केले होते, त्यामुळे हेगडी प्रधान हा विष्णूचा अवतार मानला जातो. खंडोबाने बाणाईच्या रक्षणासाठी येथे हेगडी प्रधानांची स्थापना केली असे सांगले जाते. हेगडे प्रधान हा बाणाईचा भाऊ होता व बाणाई विवाहानंतर तो खंडोबाचा प्रधान बनल्याचे सांगतात. या मंदिराच्या मागे जुन्या काळचे दुसरे देऊळ दिसते, तो भगवानगिरीचा मठ. या मठात दोन समाधी असून मागील समाधी भगवानगिरी बाबा यांची असून पुढील समाधी त्यांचा शिष्य ज्वालागिरी यांची आहे. पुढे खालून आलेला रस्ता मिळतो. येथे पार्वभूमुख मंदिर आहे, ते साक्ष विनायकाचे आहे. पार्वतीने आपली दासी जया हीच शंकराच्या पुढील अवतारास शंकराच्या पत्नीचा भाग देण्याचे वचन शंकर व गंगेच्या उपस्थितीत दिले होते. त्यास गणपती साक्ष होता. पुढे खंडोबाचा अवतारात बाणाईच्या रूपात शंकराने जयेस वरले, पण म्हाळसा अवतारातील पार्वतीने क्रोध प्रकट केला तेव्हा गणपती साक्ष देण्यास आला, पण म्हाळसाने ही साक्ष नाकारली. पुढे विवाद मिटल्यावर खंडोबाने आपल्या दर्शनास आलेल्या भक्तांची साक्ष ठेवण्याचे काम गणपतीवर सोपवले. तो हा साक्षी विनायकाचा गणपती, जो तुम्हाला देवळावरती गेल्यावरती स्टार्टिंगला लागतो ना कमानी, तो हा साक्षी विनायकाचा गणपती. पुढे मंदिराकडे निघाल्यावर रस्त्यावर पश्चिमेस थोड्या अंतरावर डोंगराच्या कडेस एक शेंदुरातील शिळा दिसते. ती वीरभद्र श्रेणीमधील देव, तो शंकराचा अवतार मानला जातो. खंडोबाच्या मणिमल्लासुरास बरोबर युद्धात मल्ल सेनापती सुरेंद्रवर्धन व दैत्यशैल यांनी केलेले चक्रव्यूहाची रचना भेदून त्यांचा वध करून विजय मिळवणारे वीरभद्र येथे स्थापन केले आहेत. रस्त्याच्या पूर्व बाजूच्या कमानीस नाग प्रतिमा आहे. पश्चिमेस जुन्या काळचं राम मंदिर आहे. मंदिराची रचना हे इसवी सन 1790मध्ये उभारण्यात आले. गर्भगृहात राम लक्ष्मण सीता यांची प्रतिमा व एक दोलिंग आहे. मंदिरासमोर एका मेधंदर हनुमान प्रतिमा आहे. पुढे मंदिराकडे जाताना एक पश्चिमेस एक जुन्या काळचं देवडीत वाघजाईचं मंदिर आहे. मित्रांनो, या रस्त्याने आपण कडेपठार मंदिराच्या मागील बाजूस पोहोचतो. जुन्या काळी या मंदिराभोवती आतून ववऱ्या असणाऱ्या दगडी कोट होता असे येथील अवशेषावरून दिसते. मंदिराचे उत्तर बाजूने पुढे गेले की एक दगडी पार्श्वभूमिक म्हणजे जुन्या काळची दगडी नंदी प्रतिमा आहे. यांच्या मागे पूर्व दरवाजा आहे. समोर खंडोबाचे मुख्य मंदिर दिसते. मंदिर व नंदी मेघदंबरीमध्ये सुमारे 20 फूट व्यासाचे दगडी कासव आहे. मंदिराची रचना 3 कमानी, सदर मंडप, गर्भगृह अशी आहे. मंडपाचे प्रवेशद्वारास जय विजया प्रतिमा आहेत. मंडपात एक दगडी कासव व धातूची प्रतिमा श्वान आहे. मंडपातील दरवाजातून आपण गर्भगृहात प्रवेश करतो. गर्भगृहात एक आयताकृती षटकोन आयताकृती योनीत खंडोबा व म्हाळसा यांचे द्वलिंग आहेत. त्यांच्या पाठीमागे धातूचे नाग, कुत्रा इत्यादी प्रतिमा आहेत. या प्रतिमेच्या मागे खंडोबाचे म्हाळसा यांच्या उत्सव मूर्ती आहेत. या मूर्तीचे उत्तरेस संगमरवरी गणेश प्रतिमा आहे, तर दक्षिण बाजूस नव्याने बसवलेली मार्तंड प्रतिमा आहे. पाठीमागे देवळीत बसलेले सुमारे 3 फूट उंच 2 फूट रुंद असलेली मार्तंड भैरवाची चतुर्भुजा दगडी प्रतिमा आहे. तिच्या आसनावर आणि व मल्ल यांचे नरमुंड कोरलेले आहेत. मार्तंडाचे दोन्ही बाजूस त्यांच्या प्रतिमेचे उभ्या प्रतिमा आहेत. हे खंडोबाच्या अवतारामुळे मूळ ठिकाण येथे शंकरांनी मार्तंड अवतार धारण केला असे मानण्यात आले. मंदिर खूप प्राचीन मानले जाते. मंदिराच्या समोरील नंदी मंडपाच्या दक्षिण बाजूस दत्त मंदिर आहे. या मंदिरात अनेक मूर्त्या आहेत. या मूर्त्यासमोर गोविंद बाबांची समाधी आहे. गोविंद बाबा हे योगी होते. इसवी सन 1820मध्ये गोविंद बाबांनी येथे दत्त मूर्तीची स्थापना केली. इसवी सन 1862मध्ये या मठाचे काम पूर्ण झाले. गोविंद बाबा 1862मध्ये समाधिस्थ झाले. याच परिसरास खंडोबाचे विषयक मार्तंड विजय हा ग्रंथ गंगाधर कमलाकर यांनी आपल्या सिद्धहस्तात पूर्ण केला. असा विषय आहे मित्रांनो जेजुरीच्या कडेपठाराचा. पूर्वद्वाराने बाहेर पडले की काही अंतरावर एक विहीर आहे, तलाव आहे. या तलावाचे परिसर लक्ष्मी आई व वेताळ यांचे स्नान असलेले सांगतात. तलावाकडून परतताना अनेक वास्तूचे भग्न अवशेष दिसतात. या अवशेषाचे उत्तर दिशेस एक जुन्या काळचे देवडी एक समाधी आहे, ती लक्ष्मण बाबांची. ते हुमनाबादचे माणिक प्रभूचे शिष्य होते. त्यांचा चमत्कारांच्या अनेक दंतकथा लोक सांगतात. या परिसरात त्यांचे शिष्य काही समाधी आहेत. पूर्व दरवाजाने समोर एक दगडी चौथरा असून त्याच्या मधोमध उभा केलेला सुमारे 30 फूट उंचीचा लाकडी खांब दिसतो. तो बगाडाचा. या बगाडावर भक्तगण गळ टोचून घेत असत. इंग्रजी यू आकाराचे हा गळ पाठीच्या कणाच्या दोन्ही मासल बाजूमध्ये अडकवला जात व त्याच्या आधारे बगाडावरील आडव्या लाकडाला टांगून गोल फिरवत जात असे. नवसपूर्तीसाठी अशी कृती केली जात होती. तर कधी आपल्यामधील ईश्वरी सामर्थ्य दाखवण्यासाठी गळ टोचलेली माणसे देवाचे योग्यतेची मानली जात व लोक त्यांच्याकडे भक्तिभावाने पाहत. देवासाठी आपण जेवढे जास्त <clears throat> यातना भोगतो तेवढे आपण देव जवळ येतो असेही लोकभावना होती. इसवी सन 1865मध्ये इंग्रजांनी बगाडावर बंदी घातली आणि ही प्रथा बंद झाली. पूर्व दरवाजाने उत्तर बाजूस दरवाजा जवळ यशवंतरावांची स्थापना केली आहे. या दरवाजावर नगारखाना आहे. पूर्व दरवाजामधून आत आले की उत्तरेस दिसतो तो उत्तर दरवाजा. हा दरवाजा भग्न अवस्थेत आपल्याला पूर्व वैभवाची साक्षी म्हणून उभा आहे. मंदिराच्या दक्षिण बाजूस दक्षिण दरवाजा आहे. येथे बाहेर काही मंदिरे आहेत. कडेपठारचे हे सुमारे 11 एकर आहे. दक्षिणेस पूर्व बाजूस डोंगराच्या कडेवर घोडे उड्डाण आहे. मार्तंडांनी येथून युद्धासाठी दक्षिण प्रस्थान केले असे मानले जाते. घोडे उड्डाण पश्चिम एक जुनी देवडी आहे, ती सटवाई देवीची. पश्चिमेस काही अंतरावर एक छोटे मंडप असलेले दिसते, तिथे पण जुने देवडी आहे. काळभैरव व भवानीची मूर्ती आहे. तुकाईची देवडी म्हणतात त्या देवडीला. पश्चिमेस काही अंतरावर जुनी देवडी आहे. येथे भुलेश्वराची स्थापना केली आहे. कोटाच्या पश्चिम बाजूस पूर्व जुन्या काळची ओवरीत भंडारगृहात आहे. येथे नवरात्र व षडरात्र उत्सव मूर्ती स्थापना केली जाते. येथे शेजारी शेजारी ओवरीत आरूढ खंडोबाची मूर्ती आहे. या ओवरीच्या मागे पश्चिमेस उत्तर बाजूस जुन्या काळचं पंचलिंग महादेवाचं मंदिर आहे. तीन कमानी सदर व गर्भगृह अशी असून गर्भगृहात पंचलिंग व गणपतीची मूर्ती असून शंकर ही देवता पंचमुख असल्याचे मानले जाते. त्याचीही स्थापना. पंचलिंगाचे दर्शन नीलाद्री, काशी, मातापूर, हरिद्वार व जयाद्री यांचे दर्शनाचे पुण्य मिळते व मुक्ती प्राप्त होते असे मानले जाते. तर अशा आहे मित्रांनो जेजुरीच्या खंडोबाची थोडीशी माहिती. मी लिहिलेली आहे मित्रांनो, बऱ्याच दिवसापूर्वी लिहिलेली, ते आज खूप दिवसांनी तुम्हाला वाचून दाखवले. जर काही तुम्हाला जर डाऊट असतील तर मला कमेंटमध्ये सांग, कारण मी सुद्धा अडकळत होतो. मी खूप दिवस झालं, एक 1.5-2 वर्ष झालं लिहिलेली आहे.